जय शिवराय मित्रांनो, मी Rohit Bare तुमचं नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. आज आपण निघालो आहोत अ, shirdiला. तर आपण आता निघालो आहोत शृंगारतळीमधून चिपळूणला. चिपळूणला आपली बस आहे, तिथून आपण सुरू करणार आहोत shirdiला प्रवास. चला तर व्हिडिओला सुरू करूया. चला तर पाहूया आपला प्रवास कसा होतो. आपली गाडी आलेली आहे. माझ्या भाच्याने गणपती बाप्पाचं नाव घेऊन प्रवासाला सुरुवात केलेली आहे. आर्या बघा कसा हाय करते ते बघा. फायनली आपल्या प्रवासाला सुरुवात झालेली आहे. आपली गाडी आता डिझेल भरण्यासाठी थांबलेली आहे आणि थोडा विश्रांती करून आपण लगेच निघणार आहोत.
आहे. झाले.
बघा साईशाचा आणि वधूचा कसा डान्स चालू आहे गाडीमध्ये.
आपण आता गरमागरम भजीवरती ताव मारूया आणि चहा प्यायला घेऊया. आपल्या गाडीतील सगळ्यात हौशी कलाकार म्हणजे आपले भाऊजी. बघा कसे डान्स करत आहेत, खूप खूप एन्जॉय करतात ते. बघा माझ्या भाच्याची गडबड बघा काय, इकडून तिकडून फिरण्यात नुसता व्यस्त आहे सध्या तो. ते बघा, हे बघा, हे बघा कसा जीभ दाखवतोय मोठ्या बहिणीला. ते बघा, बघा कसा ग-, चालू गाडीमध्ये उड्या मारतोय तो. आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावरती एकच हसू हसू असतं. shirdiला जाणं, saibabांचं दर्शन घेणं ही सगळ्यांना खूप असं मनापासून वर्षातून एक मोठी आस असते shirdiला जाण्याची. तुम्ही पाहू शकता या छोटीने पाटलाचा बैलगाडा या गाण्यावरती सुंदर असं नाच डा डान्स केलेला आहे तिने, तेही चालत्या गाडीमध्ये. आणि सगळ्या तिला सहकार्य करतायत ना डान्स करण्यासाठी, पाठून तिला सपोर्ट करतायत नाचण्यासाठी. तुम्ही पाहू शकता सुंदर असं डान्स करते ती आणि चेहऱ्यावरची स्माईल एवढी खूप सुंदर आहे ना. ते बघा ॲक्शनही पाहू शकता तुम्ही तिच्या. काही कारणामुळे मी तो गाणं प्ले करू शकत नाही आहे तिथे, फक्त तुम्हाला मी तिची ॲक्शन दाखवू शकतो या व्हिडिओमध्ये.
Rohit Bare.
हे आमचे माळी काका आहेत ते, तर ते पण आता आणि आमच्याबरोबर निघाले shirdiला. आणि आम्ही आता थांबलेलो आहोत पनवेल, पनवेलला. आणि आमचे काही साथीदार आता मागून येत आहेत. तर सगळेजण नाचून दमलेले आहेत. आता आपण भजन अभंग बोलायला सुरुवात केलेली आहे आणि वधू आणि साईशा खूप सुंदर असं अभंग बोलत आहेत आता. आणि त्या दोघींना मदत करण्यासाठी आपला आरुष तिकडून वरतून गाणं बोलतोय. हे सगळं करण्यासाठी प्रत्येक मुलाच्या घरातून त्याला संस्कार केले जातात या गोष्टींसाठी. कारण आता आपण पाहू शकता सगळे लहान लहान मुलं कशी मोबाईल हातात घेऊन गेम खेळणं ह्या गोष्टी करतात, पण तुम्ही पाहू शकता या तिघं जण कशी अभंग गाणी बोलत आहेत ते. त्यांना या गोष्टीची इतकी आवड आहे की ते मागे तिघेही खेळत होते, जेव्हा अभंग वगैरे गाणी बोलायला लागले तेव्हा ते तिघेही पुढे येऊन बसले आमच्याबरोबर गाणी बोलण्यासाठी. वा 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 वा, छान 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 छान. आता आपला पुढचा प्रवास सुरू झालेला आहे.
आत्ता आपला बराचसा प्रवास करून झालेला आहे आणि आपण आता थांबलो आहोत ढाब्यावरती जेवण्यासाठी. पण पाहू शकता किती सुंदर असा ढाबा मागे आहे आणि जेवण पण इथे अप्रतिम मिळतं. आपल्या या नाशिक हायवेवरती हा ढाबा आहे, मुंबई नाशिक हायवेवरती. आपली गाडी आता ढाब्याजवळ लागलेली आहे.
ढाब्यावरती मुलांना खेळण्याची व्यवस्था होती. तुम्ही पाहू शकता कसे आपले येतात तिघंजण खेळत आहेत ते, बघा किती मजा करतायत ते.
आपला असा नाही यायचं खालती. हां, हे चला तिकडे, हे चला, हे हॅलो. हे बघा यांचे खेळ कसे चालू आहेत ते. बघा बहीण भाऊ एकमेकाला झुळा जुळवत आहेत.
आपण पाहू शकता कशी विद्युत रोषणाई केलेली आहे आणि साफसफाई तर अप्रतिम आहे ढाब्यावरती. सकाळचे चार वाजलेले आहेत आणि आपण आता बरोबर साईबाबांच्या मंदिराजवळ समोर उभे आहोत.
फायनली आपण शिर्डीमध्ये पोहोचलेलो आहोत. आता निघालो आहोत आपण साईबाबांचं दर्शन घ्यायला.
पण दर्शन घ्यायला गेलो पण आपल्याला मोबाईल ते घेऊन जाता आला नाही आहे, तिथे मोबाईल बंदी आहे.
फायनली सकाळी आपलं साईबाबांचं दर्शन झालेलं आहे आणि आरती पण मिळालेली आहे आपल्याला. आपण आता निघालो आहोत रूमवरती. रात्रभर गाडीत जागा होता
बघा हा मामाचा लाडका भाचा, अशी दोघांची गंमत जमत चालू आहे.
आणि आता सकाळी पण पूर्ण वेळ जागा येतो आता. झोपणारच काय तो आता झोपणार नाही आहे.
सकाळ झालेली आहे. आता समोर पाहू शकता काकी कशा सगळं साफसफाई करत आहेत. सुंदर असं सकाळचं वातावरण आपण पाहू शकता.
फायनली आपली गाडी थोड्या वेळातच निघणार आहे इथून. आपल्या गाडीचे मालक आशिफ शाह, ते आपल्या गाडीचे मालक आहेत आशिफ शाह. हे बघा आम्ही चहा घेऊन आता निघालो आहे. ए चाय गरम, चाय गरम, ए चाय गरम. हे बघा ही माझी भाची तर चहा घेऊन निघाले त्या गाडीकडे.
आपल्याला आता इथे रूम मिळालेले आहे भक्त निवासमध्ये. आपण आता रूम ताब्यात घेऊ घे घेत आहोत.
फायनली आपल्याला रूम मिळालेले बऱ्याच वेळाने. सगळे आपले माणसं आता उतरत आहेत गाडीतून. फायनली आपली आंघोळ वगैरे करून झालेली आहे. आपण आता निघालो थोडी छोटी मोठी खरेदी करायला. चला तर खरेदी करून येऊया.
सगळेजण आपल्या पोटासाठी काही ना काही धडपड करत असतात. समोर आपण पाहू शकता नगरपालिकेची गाडी आलेली आहे, त्यांना सगळ्यांना उठवत आहे. एक पोट भरण्यासाठी प्रत्येकजण सगळे नियम बाजूला ठेवून काहीतरी आपल्याला रोजीरोटी मिळेल ह्या उद्देशाने प्रत्येकजण काही ना काही काम करत असतो. आपण आता निघालो आहोत महाप्रसाद करण्यासाठी. माझ्याबरोबर आज माझा छोटा मित्र पण आहे.
फायनली आपण अ, भोजनालयामध्ये पोचलो आहोत. चला, अ, मंदिराजवळ सुंदर असं एक बॅनर लावलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आपण जे घरी जेवण वेस्टेज दवडतो ना, त्यावरती एक सुंदर असं बॅनर तयार केलेलं आहे. महा आपण आता महाप्रसादासाठी लाईन लावलेली आहे. खूप मोठी अशी लाईन आहे आता.
एका वेळेला किती लोक जेवायला आता बसलेले आहेत पाहू शकता आपण. आणि जेवण वाढणाऱ्या सगळ्या दादांना आपला खरंच सलाम आहे. एवढ्या फास्ट आणि स्पीडला एवढं जेवण सगळ्यांना देतात ना, खूप खूप एकदम खूप भारी काम आहे त्यांचं.
खूप मोठा असा प्रशस्त हॉल आहे. ते पूर्ण असे जेवणासाठी व्यवस्था केली जाते. एकदम सिस्टमॅटिक एकदम जेवण असतं इथे. आत्ताच जेवलो आम्ही, एकदम जेवण रुचकर होतं आणि खूप सुंदर जेवण प्रकारे जेवण होतं.
आपण पाहू शकता की saibaba कसे स्वतः भक्तांसाठी जेवण तयार करत आहेत.
प्रसादीसाठी खूप अशी लाईन लागलेली आहे.
मी आणि अक्षय दोघांनी बार्गेनिंग करून आता बंदूक घेत आहोत. ते साडेतीनशे रुपये सांगत होते, पण आपण आता ती दोनशेला घेतलेली आहे बंदूक.
कमी दोनशे रुपयाला नाही देत, लेकिन तुम्हाला एवढा सामान घेतला एवढा.
हो, या दादाने आम्हाला तीनशेची बंदूक दोनशेला दिलेली आहे. फायनली आम्ही आता निघालो चिपळूणसाठी. आपल्या आता गाडी सगळे इथं बसत आहेत. काही वेळात आपली आता गाडी सुटणार आहे आणि इथं मस्त इथे पावसाचं वातावरण तयार झालेलं आहे. पाहू शकता माझ्या मागे.
प्रत्येक साई भक्ताला shirdi सोडताना एकच मनात विचार असतो की पुन्हा कधी saibabaंची भेट होईल.
चला तर लवकरच भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय शिवराय.